महसूल व वन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्यातर्फे क्षेत्रीय शासकीय, निमशासकीय कार्यालयांचा 100 दिवस कृती आराखड्याअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला येत असून यामध्ये वडर समाज, माकडवाले समाज, धनगर समाज जातींचे दाखले काढून देण्याचा कार्यक्रम बुधवारी दिनांक 12 मार्च 2025 रोजी सुरू करण्यात आला आहे. हे दाखले सांगलीतील महानगरपालिका दवाखाना क्रमांक 7, क्रांती चौक, वडर कॉलनी या ठिकाणी काढून दिले जात आहेत. नायब तहसीलदार मनोहर पाटील, अप्पर तहसीलदार सौ अश्विनी वरुटे, उपविभागीय अधिकारी मिरज उत्तम दिघे, सर्कल सांगली विनायक यादव, शहर तलाठी गणेश पवार आदी उपस्थित होते. यावेळी 10,000हून अधिक दाखले काढून दिले जाणार असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे यांनी दिली आहे. यावेळी बोलताना अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे म्हणाल्या, जास्तीत जास्त नागरिकांनी जातीचे दाखले काढून घ्यावे असे आवाहन त्यांनी केले आहे. कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते सूरज पवार व गीताताई पवार यांनी केले आहे.
शासनाने 100 दिवसाचा जो कृती कार्यक्रम दिलेला आहे, त्यानुसार जीवन सुकरमान करणे या अंतर्गत आपण आज या ठिकाणी जो वडरगल्ली, क्रांती चौक, सांगली या ठिकाणी आपण ज्या लोकांना जातीचे दाखले मिळण्यासाठी भरपूर वेळ किंवा कागदपत्र जुळवाजुळवीसाठी जो वेळ लागत होता, त्यासाठी आपण या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे व महाराष्ट्र शासनाचा जो शासन निर्णय आहे त्याच्या आधारे आपण याच ठिकाणी स्थानिक चौकशी करून लोकांना दाखले देण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सुद्धा लगेच एक 4 ते 5 दिवसामध्ये केलं जाईल. म्हणजे मिरज उपविभागामध्ये ज्या ठिकाणी नंदीवाले, वडर म्हणजे भटक्या विमुक्त जाती जमातीमधली जी लोकं राहत आहेत, अशा वसाहतीच्या ठिकाणी आम्ही या कार्यक्रम अप्पर तहसीलदार सांगली, तहसीलदार मिरज, तहसीलदार तासगाव आणि तहसीलदार कवठे महांकाळ हे आयोजित करीत आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त 10,000 दाखले वाटप करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे.
महाराष्ट्र शासनाच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक क्षेत्रीय कार्यालयाला, सर्व कार्यालयांना, शासकीय निमशासकीय कार्यालयांना एक 100 दिवसाचा कृती आराखडा दिला आहे. त्यामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून आम्ही या आपल्या अप्पर तहसील कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या या क्षेत्रामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या प्रेरणेने, माननीय प्रांत साहेब यांच्या प्रेरणेने व माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा जातीच्या दाखल्याचा मेळावा आयोजित केलेला आहे. या भटक्या जमातीची जी लोकं आहेत यांना दाखले काढायसाठी पुरावे अपूर्ण असतात, त्यांच्याकडे पुरावे नसतात. मग त्यासाठी शासनाचा एक GR आहे की भटक्या जातीच्या लोकांना स्थानिक चौकशीच्या आधारे दाखले द्यावेत. मग त्याच GRचा आम्ही आधार घेऊन आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी आम्हाला सूरज पवार मामा, आमच्या नगरसेविका ताई वहिनी असू देत, यांनी सुद्धा सर्वांनी आणि यांच्या संपूर्ण टीमने चांगलं सहकार्य केलेलं आहे. यामध्ये आमच्या अप्पर अंतर्गत असणाऱ्या सर्व महिला तलाठी असू देत, नाहीतर सर्व जेंट्स तलाठी असू देत, आमचा सेतूचा सर्व स्टाफ असू दे, महाई सेवा केंद्राचा स्टाफ असू दे, या सर्वांनी आम्हाला चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. त्यामुळे आम्ही हा मेळावा यशस्वी करू शकलो. या मेळाव्यामध्ये साधारणतः आमचे एक 2000 जातीचे दाखले, माकडवाले जातीचे असू दे किंवा वडर समाजाच्या जातीचे दाखले असू दे, एक साधारणतः 2000 दाखले तयार होतील. आणि हेच दाखले आम्ही एक 8 ते 15 दिवसात पूर्ण तयार झाल्यानंतर याच ठिकाणी आम्ही वाटपाचा कार्यक्रम घेऊन या लोकांना याच ठिकाणी वाटप करणार आहे.
आज अखेर 2000 नागरिकांनी याचा लाभ घेतला आहे. यात वडर समाज, माकडवाले समाज आणि धनगर समाज या मोठ्या प्रमाणात आहे. आणि या कामाकरिता आम्हाला सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयातून माननीय अश्विनी वरडे मॅडम, अपर तहसीलदार, तसेच मनोहर पाटील साहेब, नायब तहसीलदार, तसेच विनायक अण्णा यादव, सांगली सर्कल, तसेच गणेश पवार, सांगली तलाठी आणि तसेच त्यांच्या स्टाफचा आम्हाला यात पुरेपूर मदत मिळाली. त्यामुळं आम्ही आज वडर कॉलनी येथे हा उपक्रम राबवू शकलो आणि याचा लाभ मोठ्या प्रमाणात नागरिकांना होत आहे.